महात्मा ज्योतिराव फुले सुंदर चारोळ्या आपण पाहणार आहोत. तुम्ही नसते तर ही ताठर समाजव्यवस्था झुकली असती का? तुम्ही ज्ञानदानाचे कार्य केले नसते तर महिला शिकली असती का? ज्यांच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, ते ज्ञानदाते भाग्यविधाते महात्मा फुले, भाग्यविधाते महात्मा फुले. ज्योतिबामुळेच घडली क्रांतिज्योती सावित्री, म्हणूनच आज स्वच्छंदी व्यक्त होत आहे कवयित्री. दुःखी पीडितांचा दुःख हरता, विद्येचा तो महान दाता, तहानलेल्यांचा त्यांनी तृप्त केला आत्मा, म्हणून नाव त्यांचे महात्मा. स्त्री शिक्षणासाठी जे झिजले होऊन चंदन, अशा महात्मा ज्योतिबा फुलेंना माझे त्रिवार वंदन. झाली होती सामान्यांना जगण्याची भ्रांती, शिक्षणाचे सांगून महत्त्व ज्योतिबांनी केली समाजक्रांती. मुली व अस्पृश्यांसाठी सुरू केली शाळा, लाविला त्यांना शिक्षणाचा लळा. भिडेवाड्यात कष्टाने फुलविला सावित्रीबाईंसह शिक्षणाचा मळा. स्त्री शिक्षणाचे तुम्ही रोपटे लाविले, त्याचेच आज भव्य वृंदावन झाले. फळाफुलांनी ते सर्व बहरले, त्या फळाफुलातून आज आवाज निघतो महात्मा फुले, महात्मा फुले. महाराष्ट्रात स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे, समानता आणि सत्यासाठी देह झिजणारे, बहुजनांचे उद्धारक, सत्यशोधक समाजाचे संस्थापक आणि थोर विचारवंत क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. दिशाहीन झालेल्या बहुजनांसाठी ज्यांनी पाणी केले खुले, धन्य ते बहुजनांचे नेते महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुले. काळ्याकुट्ट अंधारात ज्ञानाची ज्योत तुम्ही पेटवली, शिकवणी सावित्री आणि तिच्या लेकींना शिक्षण गंगा खोलवर तुम्ही पोचवली, खोलवर तुम्ही पोचविली. शेतकरी बहुजनांचा घेऊन कैवा, लेखणीतून मांडले ज्यांनी पुरोगामी विचार, विद्येचे महत्त्व सांगून थांबविले बहुजनांचे हाल, जनतेनेच केली मग महात्मा पदवी बहाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.